मित्रांनो नमस्कार. मुंबईमधून शिवसेनेसाठी उद्धव ठाकरे यांच्यासाठी महत्त्वाची बातमी. शिवसैनिकांनी अखेर दाखवली आपली छाप. तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा सतरा पैकी सतरा जागी शानदार विजय. महाराष्ट्राच्या या अतिशय प्रतिष्ठेच्या मानल्या गेलेल्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला आणि थेट भाजपच्या मंत्र्यांच्या गावातच उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा प्रचंड मोठा विजय. शिंदे सेना संपूर्ण तालुक्यातून हद्दपार. मित्रांनो, सविस्तर जाणून घेऊया महत्वाची बातमी. राज्याच्या राजकारणाला मिळाली सर्वात मोठी कलाटणी. तर आता ठाकरे बंधूंनी अखेर महाराष्ट्र घेतला खांद्यावरती, संपूर्ण महाराष्ट्र काढणार पिंजून. मित्रांनो, ज्याची सर्व महाराष्ट्राला गरज होती, महाराष्ट्र ज्या गोष्टीकडे अतिशय गांभीर्याने पाहत होता, ठाकरे बंधूंनी मुंबई सोडून राज्याच्या ग्रामीण भागात फिरणं महत्वाचं आहे. या गोष्टीला आता सगळीकडूनच खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळू लागलाय. उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांनी महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये फिरावे, सर्वसामान्यांच्या समस्या जाणून घेऊया, महाराष्ट्रातील मराठी माणसांच्या समस्या जाणून घेऊया. यासाठी आता दोन्ही नेत्यांनी एकत्र येत राज्याच्या राजकारणातून सगळ्यात मोठी घडामोड आपल्या समोर मांडली आहे. याचा सगळ्यात मोठा विजय होतोय तो ठाकरेंच्या शिवसेनेचा दणदणीत विजय. ही सगळ्या सुरुवातीलाच महत्वाची बातमी आली असतानाच आता महाराष्ट्रात सगळीकडेच अशा प्रकारचं साम्राज्य निर्माण होणार. मनसेची सगळ्यात मोठी मुलाखत. मित्रांनो, आता बघूया उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला कुठे मिळालाय सगळ्यात मोठा प्रचंड विजय. महाराष्ट्रातील मराठवाडा हा शिवसेनेचा बालेकिल्ला मात्र गेल्या दोन वर्षांपासून शिंदे गटाने बालेकिल्ला उद्ध्वस्त करण्यास सुरुवात केली होती. बालेकिल्ला उद्ध्वस्त केला मात्र सामान्य कडवट शिवसैनिकांनी मात्र तोडीस तोड उत्तर भाजपला आणि शिंदेना देण्यास सुरुवात केली होती. अशा संपूर्ण भागामध्ये विजय प्राप्त करणं हे उद्धव ठाकरेंसाठी खूप महत्वाची बाब होती. ज्या जिल्ह्यामध्ये यवतमाळ आणि अकोला या जिल्ह्यामध्ये भाजपचं साम्राज्य असताना पुसद कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संपूर्ण भागामध्ये उद्धव ठाकरे यांचा झालेला सतरा पैकी सतरा जागी हा विजय शिंदेच्या मंत्र्यांना दारुण पराभूत करतोय, तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला संपूर्ण तालुक्यातूनच हद्दपार करतोय. सामान्य शिवसैनिकांनी आपल्या हिमतीवरती, आपल्या कार्य कर्तृत्वावरती ही निवडणूक लढवली होती. तिथे मात्र मातब्बर नेत्यांचा पराभव करत उद्धव ठाकरेंनी मातब्बर नेत्यांना धूळ चारली आहे आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांनी संपूर्ण दिवसभरामध्ये या ठिकाणी गुलाल उधळत भगवा झेंडा फडकवलाय. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या निवडणुकांमध्ये शिंदेगट भारतीय जनता पार्टी युती असताना दोघांना युतीमध्ये कोणत्याही प्रकारचं यश मिळालं नाही. मात्र ठाकरेंच्या शिवसैनिकांनी या ठिकाणी आपला प्रचंड मेहनतीच्या जोरावरती विजय संपादित केल्यामुळे ही ठाकरेंसाठी नवसंजीवनी ठरणार आहे. उद्धव ठाकरेंच्या पक्षासाठी आणि उद्धव ठाकरेंच्या एकंदरीत महाराष्ट्रातील शिवसैनिकांसाठी प्रेरणादायी कहाणी बनेल. मित्रांनो, हा विजय उद्धव ठाकरेंनी संपूर्ण शिवसैनिकांना समर्पित केला आहे. याबद्दल आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.